मी यानंतर योगेश देशपांडे आणि सुनील वर्वे यांना विनंती करते की गप्पांची मैफिली माझी आज बाबूजींवरचा चित्रपट त्याचा ट्रेलर ना। ट्रेलर आज माझ्या हस्ते का होतात मला माहित पण प्रेमापोटी असेल असं मी समजतो खर तर योगेश देशपांडे देशु माझ्याकडे आले आणि मला तरी सांगितलं की अशा प्रकारचा बायोपिक आम्ही बाबूजींवरती करतोय खूप कमी लोक आहेत अशी ज्याच्यावरती बायोपिक होऊ शकते आता ही बायोपिक कशी झाली मला कल्पना नाही पण काढकडे मी आपल्याला एक गोष्ट सांगतो ह्यांची दागिना दिसेल तिकडे काढकळे पोचतात एवढं नक्की माहिती आहे मला त्याच्यामुळे उत्तम चित्रपट झाला असावा बाबूजी बरोबरचा माझा फारसा सहवास मला फार मिळाला नाही समोर पाहणं हे अनेकदा झालं माझ्या वडिलांची गप्पा मारताना झालं त्या जा ब्राह्मण साहेब संघाच्या गल्लीतनं जाता येता नेहमी बाबूजी दिसायचे तिथे एक समोर एक बाबूजींच्या घराच्या समोर एक पाम आर्ट म्हणून एक स्टुडिओ होता hmm. माईदेव आणि परचुरे तर तिथे मला लहान असताना मला वडील घेऊन जायचे अप्रतिम पेंटिंग करायचे ते बरोबर त्याच्या समोर बाबूजी असायचे okay. okay. आणि मग अनेकदा माझे वडील तिथे गेल्यावरती बाबूजी खाली यायचे आणि मग त्यांच्यामध्ये जे काही संवाद व्हायचा गप्पा व्हायच्या तेवढंच पाहणं मला असं वाटतं माझ्या अनुभवात आलं याच्या पलीकडे आलं नाही परंतु एक प्रसंग अबूजीची गाणी काय होती बाबूजी काय होते किंवा अशा प्रकारचा एक प्रसंग मला अनुभवायला मिळाला आणि तो म्हणजे दीदी पंच्याहत्तरी होती आणि त्या पंचाहत्तरी निमित्त अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला बरेच जण होते आ, मी होतो उद्धव होता अर्थात दीदी होत्या पण लालकृष्ण अडवाणीजी तिकडे त्या कार्यक्रमाला आले होते आणि मग प्रत्येकाचे काही भाषण भिष्ण वगैरे सगळं चालू होत अचानक माझा हात कोणीतरी खेचला असं बघितलं तर माझ्या एक जण सोडून अडवाणीजी उभे होते आणि मला म्हणाले इकडे मी जवळ गेलो मला म्हणाले दिदींना सांगशील का की ज्योति कलश छलके म्हणतील का त्या मला इतर कोणाचं ऐकतील असं वाटत नाही काय लोकांचे गैरसमसत मी म्हटलं मी प्रयत्न करतो मी दि गेलो दिदीनं म्हटलं की असं असं आघाडीजी म्हणतात की ज्योति कलश चलकेचे एक दोन ओळी तुम्ही म्हणाल का त्यांनी दीदीने असा आळूस अडवाणीजींकडे बघितलं माई हातामध्ये घेतला आणि ते गाणं म्हणायला त्यांनी सुरुवात केली चार वडील काय म्हटले असेल बोपडा म्हटला असेल म्हणायला सुरुवात झाली मी असा उभा होतो तोपर्यंत तो, तो मधला माणूस बाजूला गेला होता माझ्या बाजूला अडवाणीजी उभे होते आणि आता काही दिदी गात म्हटल्यानंतर आपण तो ती गोष्ट अनुभवतो मला हुंदक्याचा आवाज एकवायला लागला असं बघितलं तर माझ्या बाजूला अडवाणीची रडत होती बरं आता वयाचं अंतर इतकं <laughs> की आपण असं विचारू शकत नाही का बरं रडत आहे मी सोडून गेलो कार्यक्रम संपला वगैरे वर्षभरानंतर मला पुन्हा एकदा बरोबर भेटण्याची वेळा संधी मिळाली दिल्लीत होतो मी आणि त्यावेळेला मला असं वाटतं मग एक त्या <laughs> <गुटे स्वाला> पंधरा <थे। laughs> एक वर्षापूर्वीची गोष्ट असेल पंधरा जास्तीच त्यावेळेला फारशी छळायचे नाहीत कुठे चाललात कोणाला भेटत आहे काय करताय सहज आपलं कोणालाही भेटता यायचं मी अडवाणी घरी गेलो मग गप्पावर झाल्या गप्पा झाल्यानंतर मी त्यांना विचारलं म्हटलं मला आठवते का दिदींच्या पंचात्वे तुम्ही आला होता म्हणाले हो आठवतात आणि म्हटलं तुम्ही मला सांगितलं दिदी ज्योती ज्योति कलश चलके गाणं म्हणायला सांग हो म्हटलं वाईट वाटणार नसलं ते प्रश्न विचारू का तुम्हाला तुम्हा विचार तुम्हा ना तुम्ही रडलात का मला म्हणाले की मी तुम्हाला जुनी माझी आठवण सांगतो आमची एकोणीसशे बावन्न साली इरोसला किंवा रिगलला कुठेतरी भाविकी चुडिया लागला होता आणि त्यावेळेला मुळात स्थापन झाला होता त्यावेळेला बावन्न साली आणि ती पहिली निवडणूक होती आणि त्या निवडणुकीमध्ये म्हणजे आम्ही तिथून बाहेरून चाललो होतो मी आणि अटलजी आम्ही त्या थिएटरमधे बाहेरून चाललो होतो आम्ही बघितलं भाभिकी चुडिया आम्ही दोघेही पडलेलो आमचा अख्खा पक्ष घेतला होता आणि अंगात शक्ती नव्हती आमच्या काय करायचं समजत नव्हतं की आता ह्याच्या पुढे राजकीय पक्ष राजकारण कसं करायचं काय पुढे कसं जायचं म्हटलं जाऊ दे म्हणून आम्ही त्या चित्रपटाला बसलो त्या चित्रपटाला बसल्यानंतर हे जेव्हा गाणं ऐकलं ते ऐकून बाहेर पडल्यावरती आम्हाला नवीन उर्मी आली आणि आम्ही ठरवलं की ह्याच्या पुढे परत आम्ही कामाला सुरुवात करायची तो आम्हाला पराभवाचा काळ मला तो आठवला आणि ती जी आम्हाला काय नवसंजीवनी मला त्या चित्रपटात आम्हाला जी मिळाली म्हणून मला रडू आलं मला असं वाटतं की हे अडवाणीजींचं म्हणणं किंवा बोलणं हीच बाबूजींच्या संगीताची किंवा त्यांच्या गाण्याची ताकद सांगून जाते एखाद्या व्यक्तीला नवसंजीवनी मिळणं आणि नवीन काहीतरी कार्य सुरुवात करायला लावणं हीच बाबूजींची ताकद होती गाणी आजपर्यंत अनेकदा ऐकली गातानाही ऐकलं परंतु भेटण्याचा योग फार काही आला नाही मला असं वाटत की आज तो भेटण्याचा योग सुनीलकं यावा चित्रपट पाहताना अशी एक इच्छा व्यक्त करतो दिग्दर्शक देशपांडे आणि इतर सर्व आपण सर्व कलाकार यांना शुभेच्छा देतो मला वाटत नाही की मला थिएटर मिळवून देण्याची गरज लागेल कळलं का आता महाराष्ट्र हा चित्रपट निश्चित पाहिजे आणि सर्व चित्रपटगृहांमध्ये हा जोरात धावेल चालणार नाही धावेल अशी इच्छा व्यक्त करतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका